खदखद आग जरी, हलकल्लोळ जरी, हर हर महादेव शौर्य गान दुमदुमले.
मुळशीकरांना न्याय, मुळशीकरांना न्याय, मुळशीकरांना न्याय. जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? विकास अधिकारी
मुळशीकरांच्या हक्कासाठी, मुळशीकरांच्या हक्कासाठी.
Swarajya मैदानात, Swarajya मैदानात. भारतीय राजघटनेनुसार आपण जर पाहिलं तर आपल्याला लोकप्रतिनिधी हे आपले जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नेमलेले असतात. त्यामध्ये काही ठिकाणी आज लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासकाची गरज असते. प्रशासक नेमणं हे शासनकर्ते, राज्यकर्ते यांचं काम आहे, परंतु मुळशीवरती पूर्णपणे अन्याय झालेला आहे.
आज Swarajya पक्षाच्या वतीने मुळशी तालुक्याला गट विकास अधिकारी मिळावा यासाठी Swarajya संघटना मैदानात उतरलेली आहे. जर तालुक्याची पंचायत समितीची अवस्था बघितली दयनीय आहे. तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये कुठला अधिकारी कधी येतो कधी जातो याची कुणाला पर्वा नाहीये. तिथं थंब सिस्टम नाहीये आणि तिथं तक्रार पेटी सुद्धा नाहीये. अनेक शासकीय योजना केंद्र शासनाच्या असतील, राज्य शासनाच्या असतील किंवा जिल्हा परिषदच्या योजना असतील, त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाहीये. असे वारंवार जिल्हा प्रशासन जिल्हा प्रशासनाला सांगून सुद्धा आज तागायत कुठली दखल घेतली नाहीये.
Swarajya पक्षाच्या वतीने गेले अनेक महिन्यापासून राजू फाले आणि आमच्या टीमकडनं मुळशी तालुक्याचा मुख्य प्रशासक म्हणून जो काय समाजाशी निगडीत, शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न सोडवण्यासाठी जो अधिकारी असतो तो गट विकास अधिकारी गेल्या सहा महिन्यापासून मुळशीला नाहीये. त्यामुळं ग्रामीण जनतेशी जी नाळ जोडलेली असती प्रशासनाची ती पूर्णपणे तुटलेली, विस्कटलेली, म्हणून अनेक लोकांचे अनेक महिन्यापासून अनेक कामे तिथं रखडलेले आहेत, तरी ह्या प्रशासनाला जाग येत नाही.